महाराष्ट्र अभियानांतर्गत आपण वाचन कौशल्यासाठी अध्ययन स्तर 1 व 2 त्यासाठी अक्षर ओळख हा जे उपक्रम आहे त्यासाठी आपण एक उपक्रम निवडलेला आहे, मुळाक्षरांची आयडेंटिटी। आपण मुलांना या प्रकारची आयडेंटिटी लावू शकतो। आपली मुळाक्षर आहे त्या मुळाक्षरांची आयडेंटिटी तयार करायची आणि ती अक्षरं मुलांच्या शर्टवर लावायची, जेणेकरून ती मुलं दिवसभर ते अक्षर विसरणार नाही आणि एकमेकाला हाक मारताना ए ई ए घ असं म्हणतील। आपण इथं बघा ई घ ई र आणि ब ही अक्षरांची आयडेंटिटी मुलांना लावलेली आहे। हा आपला अक्षरगट आहे 2 आणि या दोन्ही अक्षरगटातले अक्षर मुलांना जास्तीत जास्त सराव व्हावा, याचा अक्षरांचा जास्तीत जास्त सराव होण्यासाठी मुळाक्षरांची आयडेंटिटी हा उपक्रम खूप फायदेशीर ठरत आहे।
मी आहे ई इमारतीचा.
नमस्ते, मी आहे घ घराचा.
नमस्ते, मी आहे ई ईडलिंबूचा. मी आहे र रथाचा. मी आहे ब बदकाचा.